बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणारी ही ऐतिहासिक ही पहिली योजना आहे, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. दिलेला शब्द पाळणार हे आपलं सरकार आहे. आणि म्हणून आज काही लोक सुरुवात झाल्यानंतर योजनेला बदनाम करत होते, म्हणाले पैसे येणार नाहीत. जसे पैसे खात्यात आले की काही लोक म्हणाले पटापट पैसे काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे बाबा, हे देणारं सरकार आहे, ही देना बँक आहे. हे अशा विरोधकांशी कशा ठेवायचं नातं कायमचं बंद करा त्यांचं खातं. आणि म्हणून जे लोक, ज्या लोकांनी माझ्या बहिणींच्या या अतिशय महत्वाचं सांगितलं की पूर्ण तेहतीस हजार कोटी या योजनेसाठी आम्ही बाजूला काढलेले आहे. आणि तुम्हाला एवढंच सांगतो की ही योजना ही कायम सुरू राहील. याचं कारण आपल्याला सांगतो, तुम्ही जेवढं बळ या सरकारला द्याल, आम्ही दीड हजारावर थांबणार नाही. दीड तुम्ही ताकद दिली तर दीड हजाराची, कारण आम्ही कुठल्याही स्वार्थासाठी ही योजना सुरू केलेली नाही. या योजनेच्या बद्दल जे गैरसमजाव गैरसमज पसरवताय माझ्या बहिणींमध्ये, भावांमध्ये, त्यांचा गैरसमज योग्य वेळी तुम्ही दूर कराल असा मला विश्वास आहे. योग्य वेळ आपल्याला माहीत आहे कधी आहे ते. आणि म्हणून पंधराशेवर आम्ही थांबणार नाही. आम्ही तुमचे भाऊ तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही ताकद वाढवली तर हे दीड हजाराचे दोन हजार होतील. तुम्ही आणखी बळ दिलं दोन हजाराचे अडीच हजार होतील. तुम्ही बळ आणखी ताकद दिली, आशीर्वाद तीन हजार होतील. आणि तीन पेक्षाही जास्त देण्याची संधी आमच्या हातात आली तर तुम्हाला देताना आम्ही हात आकडता घेणार नाही, हा शब्द आपल्याला देतो. कारण ही गरिबी आम्ही पाहिली आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आम्ही आलोय. मी देखील एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. महिन्याची काटकसर काय असायची ती मी माझ्या आईच्या डोळ्यात पाहिली आहे, माझ्या पत्नीच्या डोळ्यात पाहिली आहे. शेतकऱ्यांचं वीज बिल माफ आपण करतोय, ते तर आपण पैसे धरतच नाही. आणि म्हणून हे सगळे आज वर्षाला जवळपास एका घरामध्ये मुलीचा जन्म झाला पाच हजार, पहिलीत गेली सहा हजार, पाचवीत गेली सात हजार, अकरावीत गेली आठ हजार, अठराव्या वर्षापर्यंत त्या मुलीच्या खात्यात एक लाख रुपये जमा करण्याचा निर्णय तुमच्या सरकारने घेतला आहे. लेक लाडकी लखपती. आणि म्हणून एका घरामध्ये, एका कुटुंबामध्ये, त्याचबरोबर मोदी साहेबांची लखपती दीदी, ड्रोन दीदी, उज्ज्वला योजना, जनधन योजना, महिला सक्षमीकरण, महिला सन्मान, महिला आत्मनिर्भर करा, हे सगळे योजना जर पकडल्या आपण तर मला सांगा, वर्षाकाठी आपल्या घरामध्ये हजारो रुपये या ठिकाणी येतील. आणि म्हणून आम्हाला दीड हजारावर थांबायचं नाही. महिला बचत गट, त्याचबरोबर या सगळ्या योजनांमधून माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे, लखपती झालेलं बघायचं आहे, हीच आमची इच्छा आहे प्रामाणिकपणे. आणि म्हणून आता तीन हजार रुपये ज्यांच्या खात्यात मिळाले, दादानी मगाशी सांगितलं की तीन हजाराचे वीस हजार केले. गणपतीमध्ये आमच्याकडे वर्षावर एक मुलगी आली होती, तिने दीड हजार रुपयात घुंगरूंच्या कड्या घेतल्या आणि मी घुंगरू घेऊन आली. ती म्हणाले, ये दीड हजाराच्या घुंगरूंच्या कड्या घेतल्या आणि त्या विकल्या मी, त्यातून मला दहा हजार रुपये मिळाले. म्हणजे माझ्या बहिणी फक्त तीन हजार दीड हजार खर्च करण्यासाठी ती योजना राबवत नाहीत, तर त्या पैशातून छोटा मोठा व्यवसाय करण्याची योजना देखील तुमच्या मनामध्ये आहे. ही मोठी गोष्ट आहे, याचं समाधान आम्हाला आहे. आणि मग हे पैसे हे पैसे सगळे अर्थकारणात येतील, मार्केटमध्ये येतील, बाजारात येतील, अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. आणि मोदी साहेबांनी जे दोन हजार सत्तेचाळीस विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या देशाला आर्थिक महासत्ता बनवण्याचं स्वप्न पाहिलंय, त्याची सुरुवात या माझ्या लाडक्या बहिणींच्या या पैशातल्या अर्थव्यवस्थेमुळे त्यालाही चालना मिळणार आहे. खरं म्हणजे सगळ्यात गणित जे आहे, आर्थिक गणित माझ्या लाडक्या बहिणींपेक्षा दुसऱ्याला जमू शकत नाही. कारण महिन्याला दुधाचे पैसे, राशनचे पैसे, मुलांच्या फीचे पैसे, कपड्यांचे पैसे, ट्युशनचे पैसे, हे सगळं भागवण्याचं काम माझ्या लाडक्या बहिणी करत असतात. आणि म्हणून त्यांना आम्ही एक आधार देण्याचं काम केलंय. का तुमच्या विरोधकांच्या पोटात दुखू लागलंय, का तुमच्या पायाखालची वाळू सरकली आहे? कारण तुम्हाला समजलंय या लाडक्या बहिणी ही योजना आणि दिलेला शब्द आम्ही पाळणारे लोक आहोत. आणि म्हणून विरोधक बिथरलेत, विरोधक पूर्णपणे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आणि म्हणून माझ्या बहिणींना मला एवढंच सांगायचं आहे की सावित्रीच्या लेकी आम्ही, पाय आमचा ओढू नका, बंधनातून झालो मुक्त आम्ही, बेडी नवी तुम्ही घालू नका, पंधराशेची ओवाळणी माझी त्यात खोडा तुम्ही टाकू नका, आई जिजाऊचा बाणा आमचा नाद आमचा करू नका, हे माझ्या बहिणींनी त्यांना सांगायचं. आणि म्हणून स्त्री शक्ती ही जगदंबा, ही दुर्गा, ही काली माता, ही किती रूप आहे. आणि म्हणून माझ्या बहिणींच्या वाट्याला कोणी जाऊ नका तुम्ही. आणि या यो, यो, योज योजनेमध्ये देखील खोडा घालू नका, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि काही लोक रोज या योजनेवर काही ना काय म्हणतायत, त्यांना तुम्ही कशी जागा दाखवायची ती बघा, तुमच्या हातात आहे. आणि म्हणून काही लोक म्हणाले की हे उद्योग पळाले, ते उद्योग पळाले. मगाशी अजितदादांनी सांगितलं, सेमी कंडक्टर चिप जे आहे त्याचं उद्घाटन केलं आम्ही. आज या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर उद्योग येतात, या ठिकाणी पायाभूत सुविधा, रोड रस्ते आपण करतोय, इकडे कल्याणकारी योजनाही करतोय. माझ्या लाडक्या भावांसाठी देखील आम्ही योजना केली, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, दहा हजारापर्यंत महिन्याला त्यांना स्टायपंड मिळतोय, प्रशिक्षण भत्ता, पत वाढवण्यासाठी आम्ही ही योजना केलेली आहे. आणि म्हणूनच स्वस्त बसणार नाही, स्वस्त बसणार नाही, नाही.